कांदळवनाचे मारेकरी शासकीय अधिकारी. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan Live. कांदळवनाच्या संरक्षणासाठी राज्य शासनाने अतिशय कठोर कायदे तयार केले. कांदळवनाचं संरक्षण आणि संवर्धन व्हावं यासाठी महसूल, वन आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनाही शासनाने विशेष अधिकार दिले. परंतु ज्यांनी शासनाचं धोरण राबवायचं आहे, ज्यांनी कांदळवनाचं संरक्षण करायचं आहे, तेच अधिकारी कांदळवनांची कत्तल करणाऱ्यांना आर्थिक लाभाच्या मोबदल्यात संरक्षण देत आहेत. पाहुयात याबाबतचा सविस्तर तपशील. vasai virar महानगरपालिकेच्या क्षेत्रातील ससुनवघर हे गाव पर्यावरणाच्या दृष्टीने अतिशय संवेदनशील आहे. वर्सोवा खाडीच्या किनाऱ्यावर असलेल्या या गावाच्या क्षेत्रात खाजण, पाणथळ आणि कांदळवन मोठ्या प्रमाणात होतं. परंतु ते मागील दोन वर्षात बेकायदा माती भराव करणाऱ्यांनी, बेकायदा बांधकाम करणाऱ्यांनी उद्ध्वस्त केलं आहे. त्या माफियांना वनविभागाचं संरक्षण आहे. त्या माफियांना महसूल आणि महानगरपालिकेच्याच अधिकाऱ्यांचं संरक्षण आहे. ज्या अधिकाऱ्यांवर शासनाने कांदळवनांचं संरक्षण करण्याची जबाबदारी सोपवून कायद्याची अंमलबजावणी करण्याचे अधिकार दिले, तेच अधिकारी कांदळवनांचे मारेकरी बनलेले आहेत. vasai virar महानगरपालिकेच्या क्षेत्रातील पर्यावरणाच्या दृष्टीने अतिशय संवेदनशील असलेलं क्षेत्र उद्ध्वस्त होत असताना महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी पर्यावरणाच्या हानीमध्ये आपले हात काळे करून फक्त आणि फक्त आर्थिक लाभ घेतला आहे. आधी माती भराव करून जमिनीचं सपाटीकरण करण्यात आलं. त्यासाठी कांदळवनांची झाडं माती भरावाखाली गाडली. पंचवीस फूट उंचीची झाडं केमिकलचा वापर करून मारण्यात आली. त्यानंतर त्यावर बेकायदा बांधकामं करण्यात आली. महापालिकेने मोठी वसुली करण्यासाठी निष्कासनाची मोहीम आखली. महापालिकेचे पथक घटनास्थळी पोहोचले व कारवाई सुरू झाली. त्यानंतर पालिकेच्या अधिकाऱ्यांनी सौदा करून त्या ठिकाणावरून मोहीम थांबवून फक्त वीस मिनिटात माघार घेतली. वर्षभर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी त्याकडे ढुंकूनही पाहिले नाही. विशेष म्हणजे या संबंधी महापालिकेकडे तक्रारी दाखल झाल्या, त्यावर पालिकेने कोणतीही कारवाई केली नाही. तसेच दाखल तक्रारी अर्जावर पालिकेने कोणती कारवाई केली हे समजून घेण्यासाठी त्या संबंधीची माहिती माहिती अधिकार अर्जाद्वारे मागवण्यात आली. त्यालाही महापालिकेने कोणतेही उत्तर दिलं नाही. महापालिकेच्या क्षेत्रातील पर्यावरणदृष्ट्या संवेदनशील असलेलं क्षेत्र सुरक्षित ठेवण्याची आणि ते क्षेत्र संवर्धित करण्याची जबाबदारी महापालिकेची होती. तेच महापालिकेचे अधिकारी ससुनवघर गावातील वर्सोवा खाडीपात्रालगतच्या बेकायदा बांधकामांना संरक्षण देऊन सतत कांदळवनांची, पाणथळ क्षेत्राची, खाजण क्षेत्राची हानी करीत आहेत. आपण हे दृश्य पाहू शकाल. हे गंभीर आणि भयानक दृश्य आहे vasai तालुक्यातील ससुनवघर या गावातील वर्सोवा खाडीच्या पात्रालगत बेसुमार कांदळवनांची कत्तल करण्यात आली आहे.
vasai virar महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या धोरणानुसार महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांचेही धोरण कांदळवनांची कत्तल करणाऱ्यांना संरक्षण देण्याचे आहे. महसूल विभागाचे अधिकारी खाजण क्षेत्रात, पाणथळ क्षेत्रात, कांदळवनांच्या क्षेत्रात माती भराव होत असताना प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन कांदळवनांची हानी थांबवू शकले नाहीत. दोन महिने उलटल्यानंतर आता तेच महसूल विभागाचे अधिकारी तोच माती भराव पाच वर्षापूर्वीचा आहे असं खोटं चित्र तयार करून माती भराव करणाऱ्यांना संरक्षण देत आहेत आणि स्वतःचा बचाव करत आहेत. कांदळवनाच्या संरक्षणासाठी असलेल्या वन विभागाच्या अधिकाऱ्यांची भूमिका प्रचंड चिंताजनक आहे. फक्त आणि फक्त आर्थिक लाभाच्या हेतूनेच कांदळवन संरक्षण विभागाचे वन अधिकारी गस्त घालून फक्त गल्लागोळा करत आहेत. एकूण परिस्थितीत वन विभागाच्या, महसूल विभागाच्या, महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांकडूनच कांदळवनांच्या मारेकऱ्यांना संरक्षण लाभत आहे. वर्सोवा खाडीपात्रालगतच्या ससुनवघर गावातील खाजण क्षेत्रात, पाणथळ क्षेत्रात जो माती भराव झाला, जी कांदळवनाची हानी झाली, ती प्रक्रिया अवघ्या आठ दिवसातली नाही, तर सलग दोन ते तीन वर्ष आधी कांदळवनांची कत्तल, नंतर खाजण जमिनीमध्ये माती भराव, त्यानंतर जमिनीचे सपाटीकरण व नंतर बेकायदा बांधकाम असं निरंतर सुरू आहे. परंतु शासनाने ज्यांच्याकडे कायद्याच्या अंमलबजावणीसाठी म्हणून अधिकारांचं बळ आणि कांदळवनाची, खाजण क्षेत्राची तसेच पाणथळ क्षेत्राच्या संरक्षणाची जबाबदारी दिली, तेच अधिकारी शासनाला फसवून कांदळवनांची, खाजण क्षेत्राची व पाणथळ क्षेत्राची हानी करणाऱ्या भूमाफियांना अभय देत आहेत. शासनाचेच अधिकारी कांदळवनाचे मारेकरी आहेत असं चित्र वर्सोवा खाडी पात्रालगतच्या ससुनवघर गावातील कांदळवनाच्या, खाजण क्षेत्राच्या तसेच पाणथळ क्षेत्राच्या हानीच्या स्थितीतून स्पष्ट होत आहे. यावरील तुमचं काय मत आहे हे आम्हाला comment बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan Live सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.